मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून आंतरवाली सराटीत पाचव्यांदा आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. नवीन काहीतरी योजना आणतात, लाडकी बहीण लाडका भाऊ, आता लाडकी मेहुणी लाडका मेहुणा योजना आणतील. सरकारने हा डाव टाकलाय. तुम्ही पंधराशे रुपये देतात ते तीन दिवस सुद्धा पुरणार नाही. पंधराशे रुपये घेऊन आम्हाला आयुष्याला पुरणार आहेत का, अशी जोरदार टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर केली आहे. आंतरवाली सराटीत पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणाले की सरकारने मराठ्यांना धोका दिल्याने पुन्हा एकदा उपोषणाची वेळ आली आहे. समाजासाठी मी आमरण उपोषण करत आहे. समाजाचे फक्त मी एवढंच ऐकत नाही, समाज मला आमरण उपोषण करू नका असे म्हणत होता. सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणी करा, गुन्हे मागे घ्या, तिन्ही गॅजेट लागू करा. माध्यमांशी बोलताना ते पुढे म्हणाले की आरक्षण द्यायचे असेल तर बहाण्यांच्या सरकारला गरज नाही. मराठा समाजाच्या मुलांना नोकर भरती, ॲडमिशनमध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. ई सी बी सी आणि कुणबी हे तीनही प्रमाणपत्र सुरू ठेवावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.